नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अग्रिम Pik vima संदर्भातलं एक अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातला निधी शेतकऱ्यांना मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. ती कशी प्रक्रिया आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर चला बघूया. Pik vima अग्रिमचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात सर्वाधिक माहिती आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 2023 मधील खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर 2023 मध्ये 7,70,000 शेतकऱ्यांना 241 कोटी अग्रिम Pik vima दिला होता. काही शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे त्यांना अग्रिम Pik vima दिला गेला नव्हता. फेब्रुवारी महिन्यात एक पडताळणी पूर्ण झाल्यानंतर 1,11,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 76 कोटी 27 लाख रुपयाचा अग्रिम Pik vima जमा करण्यास सुरुवात झाली आहे. Pik vima अग्रिमचा दुसरा टप्पा खात्यात जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहे. आता या संदर्भातच आपण संपूर्ण माहिती म्हणजे तालुका आणि तालुक्यातला किती निधी या संदर्भातलं संपूर्ण चार्ट आज आपण बघणार आहोत. तर त्यात चला आता सुरुवात करूया. तर मंडळी, आपण आता हा चार्ट बघतो. यामध्ये आपण बघूया तालुका, अग्रिम रक्कम आणि शेतकरी. आता सर्वप्रथम तालुका येतो अंबाजोगाई. अंबाजोगाई इथे अग्रिम रक्कम 12 कोटी 26 लाख रुपये आणि शेतकरी आहे 12,391. आष्टीमधील रक्कम जी आहे ती 1 कोटी 49 लाख आहे आणि शेतकरी 2535 आहे. बीड जिल्हा, सॉरी बीड तालुका, बीड तालुक्यातील 5 कोटी 22 लाख आहे अग्रिम रक्कम आणि शेतकरी आहे 7171. धारूरमधील निधी जो आहे 3 कोटी 86 लाख रुपये आणि शेतकरी संख्या आहे 3541. गेवराईला निधी 3 कोटी 44 लाख आहे आणि शेतकरी संख्या 5446 आहे. केज तालुका आहे, केज तालुक्यातील निधी जो आहे तो आहे 13 कोटी 7 लाख आणि शेतकरी संख्या आहे 19,125. आता माजलगावमध्ये जो निधी आहे तो 14 कोटी 13 लाख रुपये आणि शेतकरी संख्या 19,027 आहे. परळीला निधी आहे 16 कोटी 57 लाख रुपये आणि शेतकरी संख्या 25,155 आहे. पाटोदाची रक्कम जी आहे ती 6 कोटी 90 लाख रुपये आणि शेतकरी संख्या 8,877. शिरूरमधला निधी जो आहे तो 62 कोटी 85 लाख रुपये आणि जो पात्र शेतकरी संख्या आहे ती 2932 आहे. वडवणीला निधी 1 कोटी 47 लाख रुपये आणि शेतकरी संख्या 5401. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या संदर्भात असा निधी मिळणार आहे. आणि हो मित्रांनो, ही माहिती आपण कृषी योजना या खाजगी पोर्टलवरतून घेतलेली आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.